आपण सोलापूरच्या दिशेने.
हे सोलापूर रेल्वे स्टेशनच्या बाहेरचा एरिया आहे. ह्यांनी किती छानपैकी रेल्वे इंजिनची कलाकृती केलेली आहे बघा की. नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ स्पेशल होणार आहे, इंटरेस्टिंग होणार आहे. आपण चाललेलो आहोत सोलापूरला. गाडी आहे मारुती सुझुकीची स्विफ्ट आणि सकाळचा टायमिंग आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजून सूर्योदय पण झालेला नाही आहे. आपली आंघोळ झालेली आहे आणि आता आपला चालत चालत व्यायाम होतोय. सगळ्यात महत्त्वाचा विषय कोणता आहे तर ड्रायव्हर लोकांनी फिजिकली फिटनेस चांगलं राहणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळं ड्रायव्हिंग करण्यासाठी फ्रेश वाटतं. चला तर मग आपण आता जाऊया. जाताना आपली सेंट्रल रेल्वे पण बघूया. तर ही आहे आपली रेल्वे लाईन आहे. सोलापूरच्या दिशेने जाते ही लाईन आणि ती लेफ्ट साईडला जी जाते ना ती जाते लातूर साईडला. आणि ही जी तुम्हाला दिसतंय ते प्लॅन्ट आहे एक, पण बनपडका अवस्थेत आहे. नगरपालिकेचा पाणी फिल्टरचा प्लॅन्ट आहे तो. आपण सोलापूरच्या दिशेने चाललेलो आहोत. हा आहे हायवे नंबर 65 पुणे सोलापूर. काही ठिकाणी खड्डे पावसामुळे पडलेले आहेत. लेफ्ट राईट साईडचा अंदाज घेऊन गाडी चालवावी लागते आपल्याला. आपल्याला आता वळायचं आहे, म्हणूनच आपण गाडी लेफ्ट साईडलाच ठेवलेली आहे. स्पीडवर नियंत्रण ठेवा कधी पण. स्पीड ब्रेकरवरनं स्लो जाऊ द्या, फास्ट घेऊ नका. लाईट वेट
गाडी जर एकदम एक नंबर प्लॅटफॉर्मवर असत नव्हतं
गाड्यांना प्रॉब्लेम येतो.
गाडी सोलापुरामध्ये आलेली आहे आणि समोरच्या साईडला छत्रपती संभाजीराजेंचा भव्य दिव्य असा मोठा पुतळा. त्या दिवशी इथे जरांगे पाटील यांची सभा झालेली होती, रॅली झालेली होती. इथूनच रॅलीला सुरुवात झालेली होती आणि शिवाजी महाराज चौक इथे त्याचं रूपांतर सभेमध्ये झालेलं होतं. जनावरे पण रस्त्यावर बसलेली आहे ती. सोलापूर महानगरपालिका झोपा काढते काय की. भरपूर जनावरे आहेत. हा मॉल आहे मोठा शेजारी. हे रस्त्यावरच शेड मारलेला आहे गणपती मंडळाचं,
रोडवर कशी परवानगी
म्हणजे ट्रॅफिक वगैरे भरपूर वाढावं.
गणपती ट्रॅफिक वाढताव.
HPचा पेट्रोल पंप, ST stand आहे इथे जवळ, तिथून ST वळाली. आणि त्या दिवशी जी सभा झालेली होती मनोजदादा जरांगे पाटील यांची, तो चौक म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज चौकात सभा झालेली होती. त्याचं रॅलीचं रूपांतर सभेमध्ये झालेलं होतं. किती छान आहे पुतळा. समोरच्या साईडला जे तुम्हाला दिसतंय ना बिल्डिंग वगैरे, ते जुनं भागवत थिएटर आहे बघा. जुनं भागवत चित्र मंदिर आहे. एकेकाळी आम्ही तिथे पिक्चर बघायला यायचो. हा भागवत थिएटरचा सगळा एरिया. तेव्हा मोठी बिल्डिंग आहे ना दगडाची ती. आपण रेल्वे स्टेशनकडे चाललेलो आहोत.
ट्रॅफिक मधून कधीही फास्ट गाडी मारू नका. लेफ्ट राईटला घ्यायची असेल तर इंडिकेटर द्या, इंडिकेटर द्यायला विसरू नका. किती दूर मारते बघा की रिक्षा. सायलेन्सर मधनं धूर भरपूर निघतोय. प्रदूषण वाढलेलं आहे भरपूर, लक्षात घ्या तुम्ही. कुठेही गेलं तर जनावरे भरपूर आहेत बरं का रस्त्यांवर. सोलापूर त्याच्यासाठी फेमस आहे. ह्या चौकामध्ये सिग्नल नाहीये, त्याच्यासाठी गाडी शक्यतो आपण स्लोच घ्या, काही गडबड करू नका, ते महागात पडू शकतं. समोरच्याला जाऊन देत जावा. लँड क्रुझर गेली आपल्या समोरून. काही ठिकाणी खड्डे आहेत बरं का भरपूर, लक्षात घ्या.
मागं गाडी ते नवीन जुन्या निघालेल्या 12 आणि 15 सीट ते तर मागच पडलेले आहेत.
हा हा, ते क्लूजर वगैरे होय. काय लग्नाच्या ह्याला ही भारी भेटते ती आपली थोडी. काय कार्यक्रम असला की.
10 सीट बसतात ना ते.
हा, 10, 12, 13 येऊ आहे त्या साईडला. हो, समोर स्टेशन आहे, म्हणजे कसं पार्किंगला भरपूर जागा आहे इथं. 10-20 मिनिटात आपल्याला थांबावं लागेल जास्त.
रेल्वे स्टेशन आलेलं आहे, गाडी आपण साईडला घेतलेली आहे.
तर हे सोलापूर रेल्वे स्टेशनच्या बाहेरचा एरिया आहे. ह्यांनी किती छानपैकी रेल्वे इंजिनची कलाकृती केलेली आहे बघा की. मित्रांनो, हा सोलापूर अक्कलकोट रोड आहे आणि आपण वळसंगवाडा या हॉटेलवरती नाश्त्यासाठी आपण थांबलेलो आहोत. हॉटेल किती छान आहे, सुंदर आहे, स्वच्छता आहे, पार्किंग व्यवस्था चांगली आहे. आणि इथून अगदी एक 500 मीटरवरती, 1 किलोमीटरवरती टोल गेट आहे, म्हणजे टोल नाका आहे.
इथे कपड्याचा स्टॉल पण आहे छोटासा. पान वगैरे बनवायचं, काय चॉकलेट असली, बिस्किट पुडा असला तर इथे आहे सगळं. हा छोटासा हॉल आहे. इथे म्हणजे छोटंसं लग्न, साखरपुडा असेल किंवा वाढदिवस असेल त्याच्यासाठी इथे सोय केलेली आहे. समोरच्या साईडला छोटंसं टेज आहे. इकडे जेवणाची सोय वगैरे सगळं केलेलं आहे व्यवस्थित. इथे लहान मुलांना खेळण्यासाठी आहे घसरगुंडी वगैरे, झोका आहे. लहान मुलांचा टाइमपास करण्याचं एक साधन आहे. त्याच्यानंतर बाहेर सुद्धा गार्डनमध्ये तुम्ही बसू शकता जेवण करण्यासाठी, नाश्त्यासाठी. तिथे इथे सुद्धा सोय केलेली आहे. इथे सुद्धा शो केलेला आहे बरं का चांगला, त्यांनी चांगलं वाटतंय, आकर्षकपणा आहे. झाडी भरपूर लावलेली आहे.
जाताना बघू.
इकडे एक कशी घेणार मग ती?
अरे ह्या वेळी मागे लागत नाही, मागच्या पुढे थोडं असतो ना पडते. अशी हाईटला घेतली की बांधांनी चालते.
भैयाची गाडी लय मोठी आहे.
कुठली?
सुबेरो.
<laughs> ते जपानची जपानची
हम्म.
तरी त्या
त्याचं बी चाललं होतं खरेदीचं, काय परत पुन्हा काय केलं त्यांनी?
कुठली खरेदी?
9 कोटी रुपये. शॉपिंग घ्यायचं ते ऐन वेळेला माणसं ते तर असंच पैसे जमले नाहीत मग पगार घेत चालले.
इकडं.
मी 2-3 लाख रुपये बुडवून मी सर माघारी.
तुम्ही हे काय रेकॉर्डला? तर मित्रांनो, आपण अक्कलकोटमध्ये आलेलो आहोत. आता अक्कलकोट मध्ये इथे स्टॉल वगैरे आहेत आणि श्री स्वामी समर्थ महाराज वटवृक्ष इथे आपण जाणार आहोत. आणि आता अगदी एक 5 मिनिटात आपण तिथे जातोय. पर्स, कोल्ड्रिंक्स, तर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या छोट्या छोट्या मूर्त्या आहेत इथे विकायला, स्टॉल आहेत. श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती किती मोठी आहे आणि त्याचबरोबर बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज. मित्रांनो, आज दिवसभरातला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आपण कुर्डुवाडीतून सोलापुरात आलो, सोलापुरावरून आपण अक्कलकोटला गेलो. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी you.